पार्थ पवारांची चौकशी सुरू आहे तोपर्यंत अजित पवारांनी कार्यमुक्त झालं पाहिजे असं Eknathkhadse म्हणतायत.
परत पुन्हा खडसे म्हणताय, पुन्हा म्हणताय.
Eknathkhadse म्हणताय राजीनाम्याची मागणी केली भाऊ त्यांनी.
हा, म्हणजे म्हणजे त्यांच्याप्रमाणे
जसा मी राजीनामा दिला तसा अजित हा.
हा, मी नैतिकतेच्या आधारावर,
मी सांगितलं की त्यांनी राजीनामा नैतिकच्या झाला, त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं होतं आणि सांगितलं राजीनामा द्या नाही तर आम्ही काढून टाकू. चुकीचं सांगता येते काहीतरी. त्यांना सांगितलं होतं, माझ्या समोरचा विषय त्यांना सांगितलं की राजीनामा द्या.
हे कोणी सांगितलं होतं भाऊ?
वरतून पक्षासाठी दिल्लीहून. खोटं का विचारा.
म्हणजे त्यांचा राजीनामा नैतिकतेच्या आधारावर नव्हता असं म्हणायचं का?
त्यांना वरतून सूचना देण्यात आली होती, त्यांचं प्रकरण उघडकीस आलं तेव्हा की तुम्ही राजीनामा द्या नाही तर तुम्हाला हकालपट्टी करण्यात येईल, आणि म्हणून त्यावेळेला त्यांनी राजीनामा दिलेला होता.
ते पार्थ गुप्तस्फोट करण्याचं म्हणताय परत ते परत गुप्तस्फोट म्हणताय ते.
पार्थ पवारवर. Okay okay okay.
महाजनांनी म्हटलेलं आहे की आपल्या आपण जे म्हणताय की मला राजीनामा द्यावा लागला होता किंवा मी दिला होता, ते म्हटले की राजीनामा त्यांना द्यावा लागलेला होता, त्यांनी स्वतःहून दिलेला नव्हता.
गिरीश महाजन काही बोलत असतात. गिरीश महाजन त्यावेळेस फार लहान होते. मी राजीनामा मला नैतिक जबाबदारी स्वीकारून दिलेला होता. मला पार्टीनं सूचना केली. वीस सतीशजी माझ्याकडे आले, त्यांनी विचारा वीस सतीशजींना, त्यांनी मला सांगितलं असं असं आहे आणि पार्टीचा आदेश आहे की तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. मी तत्काळ एका तासाच्या आत नाही, अर्ध्या तासाच्या आत राजीनामा दिला त्यांच्या हातामध्ये. म्हटलं हा राजीनामा. मी काही त्यासाठी जर राजीनामाला द्यायचाच नसता, द्यायला भाग पाडलं असतं तर मंत्रिमंडळ तुम्हाला काढून टाकलं असतं. मी नाही दिला असता. काय केलं असतं, फार तर मंत्रिमंडळ काढून टाकलं असतं, दुसरं काय झालं असतं. पण मी तसा नव्हतो. मी आपली नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिलेला आहे. आता गिरीश महाजनावर अनेक आरोप झाले, पण त्यांनी राजीनामा दिला का?